राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
काय कामाचं आहे मला हे सांगा तुम्ही.
अजून काही करून राहिले आणि ते पाहू राहिले. काय करू राहिले तुम्ही लोक?
कालपासून
अन्याय उरालाय ना, अन्याय उरालाय ना.
नाही. हा?
नाही, तुम्ही काय करू राहिले?
मराठी उभं करा.
अरे तुम्ही मेले ते काही करू शकत नाही. पाटील, तुम्ही मेले ते काही हे पोरं बी ते काहीच नाही करू शकत.
नाही, त्या मेलेले मापाशी काही आणू द्या, मी त्याला
जीवाला जीव पाहिजे.
हा.
नशा करा त्या लोकांनी दारू टाका. आम्ही का आता त्याच्या पोटामध्ये चाकू ना इकडे त्या लोकांना नाही.
नाही.
बोलताय तो अजून बी कालपासून तयारीत नाही.
गेला ना? जाईल तेव्हा
तुम्ही कुठ्या कोणत्या पोराला वल्ल पाहते नाही तर पोर घेऊन बसले ती. तुम्ही गाडी घेऊन जाता लोकांना आणा पटकन.
नाही, त्यांना आणा तुम्ही.
अन्याय उरालाय ना. हा? अन्याय उरालाय ना. तुम्ही पैसे घेता, पोलीस केलं म्हणजे दाखवून राहिले काय? प्रूफ तरी काय दाखवून राहिले तुम्ही? उराले तुम्ही आणतो आणतो काही तरी काय करता प्रूफ?
नाही, पण पाहिजे.
तो पुढे आरोपी अजून तुम्ही आणला नाही, तुम्ही काय करू राहिले हे सांगा मला.
त्याला फाशीवर एकाले तरी लटका.
हा.
एकाले तरी लटका.
पागल दिसताय का तुम्हाला?
नाही.
हा?
येडे आहे का
गरीब आहे म्हणून असं दाखवून पाहिजे का?
तर मी त्याच्या पोटात बसते, मी जेलमध्ये बसते. नाही. मला पाहिजे. हा माणूस एवढा कामदार माणूस एक दिवस सुद्धा नाही घरी राहिला, बाजाराला सुद्धा घरी राहिला. मी पाया पडो बाजाराला तरी राहिला. पण बाजाराला राहिना, काम करून येत जाय. नाही, मला पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
शिक्षा द्या त्याले. तो जर नशील तर त्याच्या
एक मिनिट ऐका, तुम्ही जे नाव सांगितलं त्यांना पोलिसांनी पकडलं, घेऊन येत आहे. काम करून द्यायचंय का नाही? मला फक्त भडकवायचंय.
नाही नाही नाही, काम
नसेल भडकवायचं तर मग मला तर सांगा, आम्हाला कामच करून द्यायचं नाही. ऐका एक मिनिट, एक मिनिट ऐका. ते जीवाला जीव द्यायचा मला काय अधिकार नाही कोणाला जीव द्यायचा. माझं काम ऐक.
देते.
या पोरीला बाजूला घ्या, बाजूला घ्या,
ऐकून घ्या एक मिनिट, ऐका अरे बाबा, ऐका.
ऐकून घ्या. डॉक्टरचा तो नातेवाईक नाही, माझा नातेवाईक नाहीये. त्यांनी जे नावं दिले ते लोक आम्ही आणतोय.
ताई बाजू शूटिंग चला बाजूला चला पुढे जा.
तुम्ही 2-3 जण फक्त तुम्हाला खात्री पडाल तर मी फोटो काढून तुम्हाला दाखवतो. फक्त माझी विनंती आहे, रस्त्यावरचे लोक बिचारे जाणारे येणारे परेशान होतील कोणाला ऐका एक मिनिट, कोणी परेशान करू नका.
सर्व सर तुमच्या शब्दाला मान दिला
आज बोलायला खूप राहत्या, उद्या जबाबाला बोलवताना कोणी येत नाही आमच्याकडे.
नाही. बरं, कोण येत नाही.
तुम्हाला सांगतो, ती ताई एकटीच राहील आणि तिच्या जवळचे भाऊ बी 2-3 राहतील.
बरोबर बरोबर, खरंय खरं. समाज बांधव फक्त आज तिच्या सोबत आहे, पण उद्या कोणी येणार नाही.
आता फक्त येतील ते आणि उद्या मदत करायची राहिली त्या आम्हीच पहिली मदत बहिणीच्या मागे उभे राहू आम्ही.
बरोबर.
मॅड उठणार नाही म्हणजे उठणार नाही.
काहीतरी
त्यांना फाशी द्या तुम्ही, नाही तर मी घेते.
सर, आम्ही ना सर्व तिथे चक्काजाम करत होते, सर्व इकडे आणले.
काय करा.
फक्त यांचा विषय काय आहे, पीएम चेक केलं ना,
त्यांना माझ्यासमोर लटका नाही तर मी लटकते.
हा ते चला चला.
पीएम चेक केलं ना, पीएम
नाही,
अरे बाबा, अरे
जीवाले जीव पाहिजे आम्हाला, दुसरं काही पाहिजे. माणूस एवढा जीवाले जीव देतील ते, त्यानं पोस्टमॉर्टम केलं ते म्हणता असे लटकावून.
यार काहीतरी,
कॅमेरा पीएम पाहिजे होता आम्हाला.
अरे ऐका एक मिनिट, अरे ऐका, कोणत्याही पीएम असं होते पंचांच्या सहारा राहिल्याशिवाय पाहिजे.
आहे आणि काय प्रक्रिया सुरू आहे?
काल प्रदीप कडू चांदणे याची डेड बॉडी सापडलेली आहे आपल्याला हिवरखेडा रोडला.
हं,
त्या अनुषंगाने ती रात्री डेड बॉडी आणून त्याचं PM वगैरे करण्यात आलेलं आहे.
हं. हां.
आज त्याची जी पत्नी आहे तिने काही संशयित लोकांचे नावं दिलेले आहे.
हं,
त्याच्यामध्ये संतोष सोमा जोहरे, विनोद लक्ष्मण मध्ये, अजून 2 नावं आहेत.
हं, हं, हं,
यांनी माझ्या नवऱ्याला घेऊन गेले होते बा रात्री.
हं,
तर या अनुषंगाने आपण पुढचा तपास करीत आहेत. फॉरेन्सिकची टीम पण आलेली आहे.
हं,
आपण त्या दृष्टीने तपास करतोय आणि तपासात पुढं जे काही निष्पन्न होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.
हं. सर, ही हत्या आहे की अपघात आहे? काय नेमकं प्रकरण आहे?
आता आपल्याला तर असं प्रथमदर्शी तर काही सांगता येणार नाही, परंतु आपण त्याच अँगलने तपास करू आणि ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपली कारवाई होईल पुढची.
हं, हं. मयताच्या शरीरावर काही खुणा वगैरे आहेत का? किंवा पोस्टमॉर्टममध्ये काही समोर आलं का?
पोस्टमार्टममध्ये वगैरे आहे, तोंडाला वगैरे असं काहीतरी मारायच्या वगैरे खुणा वगैरे आहे बऱ्याच.
हां.
जे बी राहील आपल्याला PMच्या माध्यमातून, फॉरेन्सिकच्या माध्यमातून किंवा त्याचे जे काही अवयव आपण राखीव ठेवलेले ते फॉरेन्सिकला जातील, त्या अनुषंगाने पुढचा आपण तपास करू.
हं, हं. ठीक.